कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
डोंबिवली येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेतर्फे शिवचरित्र व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानमालेस वक्ते म्हणून संभाजी भिडे मार्गदर्शन करणार होते. त्यांचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीसह रिपब्लिकन पक्षासह समविचारी पक्ष व इतर संघटना एकवटल्या होत्या. त्यांनी भिडे यांचा निषेध करीत जोरदार घोषणाबाजी केली. डोंबिवलीत शिवचरित्र व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात वक्ते म्हणून संभाजी भिडे आले आहेत. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या संभाजी भिडे यांचा निषेध वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. जी व्यक्ती अंधश्रद्धा आणि अनिष्ट रूढींना थारा देते, जी थोर पुरुषांचा अपमान करते, जी व्यक्ती भारतीय संविधानाचा आणि घटनेचा अपमान करते, अशा व्यक्तीला डोंबिवलीत ज्या संस्थेने बोलावले आहे त्या संस्थेचा आम्ही जाहीर निषेध करतो, असे वक्तव्य रिपब्लिकन सेनेचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष आनंद नवसागरे यांनी केले. गेल्या दोन दिवसांपासून भिडे येथे येऊ नये म्हणून आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, तर भिडे यांच्यासारख्या भांडखोर आणि अशांतता पसरवणाऱ्या व्यक्तीला सांस्कृतिक डोंबिवलीत प्रवेश नाही, असे वक्तव्य डोंबिवली शहर पूर्व अध्यक्ष चंद्रकांत पगारे यांनी केले. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेतर्फे सभेच्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मीडियाला देखील सभेच्या ठिकाणी सोडण्यास मज्जाव करण्यात आला. त्यानंतर वंचित, रिपब्लिकन आणि समविचारी सर्वच पक्षांनी एकत्र येऊन पोलिसांना आम्ही भिडेंना येऊ देणार नाही असे सांगितले. पोलिसांनी देखील बंदोबस्त ठेवला होता, मात्र तरीही या सर्व पक्षांनी त्यांचा जोरदार निषेध केला.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.